इंदोर येथील राजा रघुवंशी आणि त्याची पत्नी सोनम रघुवंशी लग्न झाल्यानंतर हनीमूनसाठी मेघालय येथील शिलाँग येथे गेले होते. मात्र अचानक ते बेपत्ता झाले. त्यांच्या कुटुंबांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आणि आमचा मुलगा आणि सून बेपत्ता झाली अशी पोलिसांना माहिती दिली. मात्र अकरा दिवस होऊन पण दोघांचा काहीच शोध लागत नव्हता. शेवटी पोलिसांनी अधिक जास्त वेग घेतला. त्यावेळेस शिलाँग येथीलच एका दरीमध्ये राजा याचा मृतदेह आढळला. ज्यावेळेस पोलिसांनी शवविच्छेदन केले त्यावेळेस धक्कादायक माहिती समोर आली. राजा रघुवंशी याचा झाड काटण्याच्या कटरने हत्या केली होती. त्याची असलेली पत्नी सोनम रघुवंशी ही मात्र बेपत्ता होती. पोलिसांना वेगळा संशय येत होता, कदाचित सोनम सोबत काही बरं वाईट तर झालं नसेल. मात्र सोनमनं घातलेला तिचं जॅकेट पण राजाच्या मृतदेहाजवळच होतं. पोलीस अजूनच वेग वाढवत होते. आजूबाजूचे सगळे C C T V check केले. त्यावेळेस पोलिसांना धक्कादायक माहिती दिसली. सोनम प्रत्येक वेळेस राजापासून बाजूला जाऊन कोणाशी तरी बोलण्याचा प्रयत्न करत होती. सतत ती मोबाईलमध्ये व्यस्त होती. नंतर समजलं की त्या कॅफेमध्ये कॅफेच्या गुणवत्तेवरून मालकासोबत वाद झाला आहे. पोलिसांना शक आला की कदाचित त्या कॅफेच्या मालकानेच राजासोबत काही बरं वाईट तर नाही केलं. मात्र पोलीस अजून शोध घेत होते, पण त्याच्या पत्नीचा शोध लागत नव्हता. शेवटी एक दिवस सोनमने स्वतःच्याच माहेरच्या लोकांना फोन केला आणि तिने घडलेली सगळी घटना सांगितली. हे ऐकून मात्र सोनमच्या माहेरच्या लोकांनाच धक्का बसला. आपल्या मुलीनेच आपल्या जावयाच्या हत्येचा कट रचला हे ऐकल्यानंतर तिच्या घरच्यांना पण धक्काच बसला. त्यांनी लगेचच पोलिसांना फोन केला आणि सोनम जिथे आहे तिची सगळी माहिती दिली. त्यावेळेस समजलं की सोनम गाजीपूर येथील एका ढाब्यामध्ये लपले आहे. पोलिसांनी लगेच गाजीपूरमधील पोलिसांना याची माहिती दिली आणि रंगेहात सोनमला पकडलं. ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस सोनमने आपल्या नवऱ्याच्याच हत्येचा कट रचला होता आणि तीन लोकांना ह्याची सुपारी दिली अशी धक्कादायक माहिती मिळाली. ह्या घटनेमुळे सध्या सगळ्यांनाच धक्का बसला आहे. ज्या सुनेला मुलगी म्हणून घरच्यांनी स्वीकारलं आणि ज्या पतीने सात जन्म साथ देईल म्हणून तिच्यासोबत सात जन्माच्या गाठी बांधल्या, तिनेच स्वतःच्याच पतीचा हत्येचा कट रचला. मात्र ह्या हत्येमागचं अजून कारण समजू शकलं नाही. पोलीस अधिक शोध घेत आहेत. मात्र तुम्हाला या गोष्टीवर काय वाटतं आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.